Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी महानगरपालिका जिल्हा शालेय जलतरण स्पर्धांना प्रारंभ. जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर व जिल्हा क्रीडा कार्यालय कोल्हापूर, इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी आयोजित इचलकरंजी महानगरपालिका शालेय शासकीय जलतरण स्पर्धा दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा प्रारंभ अकरा व बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाला. या स्पर्धेचे उद्घाटन इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी सहाय्यक क्रीडा अधिकारी माननीय श्री संजय कांबळे सर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इचलकरंजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक श्री नंदकुमार गाडेकर होते, तर इचलकरंजी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्री सूर्यकांत शेटे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रीडा शिक्षक श्री विजय गुरव सर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. आपल्या मनोगतामध्ये श्री संजय कांबळे सर यांनी इचलकरंजी व कोल्हापूर जिल्ह्याच्या जलतरण क्षेत्रातील नावलौकिकाचा उल्लेख केला आणि प्रत्येक क्रीडा स्पर्धेसाठी इचलकरंजीकरांकडून भरघोस सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. मुख्याध्यापक नंदकुमार गाडेकर यांनी उपस्थित स्पर्धकांना शुभेच्छा देऊन त्यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचावे अशी अपेक्षा व्यक्त केली. इचलकरंजी मनपा क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा क्रीडा कार्यालयाचे जिल्हा जलतरण संघटनेचे ट्रेझरर अजय पाठक, क्रीडा पर्यवेक्षक सचिन खोंद्रे, आकाश माने, संपूर्ण स्पर्धेचे मुख्य आयोजक व क्रीडा प्रशिक्षक सुहास पवळे, ज्येष्ठ जलतरण प्रशिक्षक गंगाराम बर्गे, जलतरणचे अर्जुन मगदुम, उदय निंबाळकर, राजेंद्र पन्हाळकर, तोरसकर साहेब, क्रीडा शिक्षक माळी सर, गणेश बरगाले, संभाजी बंडगर, अमित पाटील, विनायक भोई, महेश पारसे, रवी चौगुले, अमित कुंडले, अजय गुरव, अरविंद गावडे यांच्यासह पंच, कोच, स्पर्धक, पालक उपस्थित होते. क्रीडा शिक्षक अमर भिसे यांनी आभार प्रदर्शन केले. सदर स्पर्धेमध्ये इचलकरंजी महानगरपालिका शाळेतील आलेल्या जलतरण खेळाडूंचा सहभाग आहे. News channel network.